मोदीजी काल परवाकडे त्यांनी एक मुलाखत दिली, पाहिली तुम्ही? पाहिली का? नाही, मी नाही पाहिली. पण मला अनेक जणांनी मेसेज केले की मोदींना तुमचं प्रेम आलंय, हे कसं काय? मी म्हटलं मलाही त्यांच्याबद्दल प्रेम आहे, पण मोदींचं प्रेम एवढं उतू गेलंय. त्यांनी सांगितलं की हा शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे, त्याच्याबद्दल मला प्रेम आहे, आस्था आहे. मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा ते माझी विचारपूस करायचे. आता एवढ्या खोलामध्ये मी काही जाण्याची गरज नाहीये, कारण पुरावा कोण कोणाला देणार. पण मोदीजी जर काय खरं असेल की तुम्ही माझी प्रेमाने जेव्हा आस्था आस्थेवाईकपणाने चौकशी करत होतात, हे तुमच्या खालच्या माणसांना माहित नव्हतं काय? उपमुख्यमंत्री, कारण एका बाजूला तुम्ही माझी चौकशी करताना हे तुमच्या आत्ताचे झालेले पाव मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि आमच्यातले गद्दार हे रात्री गाठीभेटी करत होते. याचं सरकार कसं पाडायचं, याचे हातपाय हलत नाहीत, याला तर खाली खेचलं पाहिजे. म्हणून तुम्ही ही सगळी नालायक माणसं माझी शस्त्रक्रिया झाली असताना सरकार खाली खेचण्याचं कटकारस्थान करत होते. मोदीजी, तुम्हाला माहित नाही तुमचे चेले चपाटे खाली काय करतात? आणि आज तुम्ही जे काय माझ्यावरती बोलताय, प्रेम आलं की उद्धव ठाकरेंवरती कधी काही संकट आलं तर मी धावून जाईन. मोदीजी, मी पण सांगतो, तुमच्यावरती कधी संकट आलं तर UddhavThackarey सुद्धा धावून येईल. फक्त तुम्ही संकट पडून महाराष्ट्रावरती आणि देशावरती आलाय, ते तुम्ही तुमचं तुम्हाला स्वतःला आवर घाला.